नमस्कार, मी राज देशमुख, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे SSM news चॅनलमध्ये. सध्या आपण सातारा येथे गांधी मैदान या ठिकाणी आहोत. आज Manoj jarange Patil यांची या ठिकाणी सभेचं आयोजन करण्यात आलं आहे व शांततेत भव्य रॅली करण्यात आलं आहे. प्रथमतः Manoj jarange Patil शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून त्या ठिकाणाहून त्यांची या ठिकाणी भव्य शांततेत रॅली पायी चालत येणार आहेत Manoj jarange Patil. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सभेची जल्लोषात तयारी सुरू आहे. काहीच वेळात Manoj jarange Patil या ठिकाणी उपस्थित राहतील व त्यांच्या उपस्थितीत ही सभा सुरू होईल. साताऱ्यात विविध ठिकाणी Manoj jarange Patil यांच्या स्वागताची तयारी करण्यात आली आहे. तर आपण पाहूया कशा प्रकारे ही तयारी केलेली आहे.
माननीय श्री Manoj jarange Patil यांच्या नेतृत्वात
या रॅलीमध्ये सर्व पोलीस प्रशासनाला मदत करायची आहे. कोणी
पाहिजे बाहेर इथं
कुठलेही वाहन पार करून देऊ नका आपापल्या पॉईंटवरती.
असेल की रे. कॅमेरामॅन अनुराग पवारसह SSM news Satara.